जागेवर रे. मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावाकडे आता थंडी भरपूरच आहेत आणि थंडीमध्ये गावाकडे ना आता यात्रा सुरू असतात. तर आज कोकणातील अशीच एक मोठी यात्रा, जशी भराडीन देवीची कात्रा देवीची यात्रा वगैरे भरते ना, तशीच आज कोकणातील एक मोठी यात्रा म्हणजेच देवीहसोळला आर्यादुर्गाची यात्रा. तर यात्रेसाठी आता आम्ही चाललो आहे. वाजलेत आता 9, जायपर्यंत मला वाटतं 1-1.5 तास लागेल तिकडे, कारण आमच्याकडून जाताना इकडून रस्ते वगैरे थोडेसे खराब आहेत. तर पोरं आता सगळी 7-8 जण आहेत, फोर व्हीलर करूनच जातो आहे, कारण बाईकवरून थंडी लागेल, गारटायला होईल, म्हणूनसाठी फोर व्हीलरमधून चाललो आहे. पोरं आता सगळी जमतील, गाडी आल्याच्यानंतर निघू.
वाटतंय
बंटी अध्यक्ष महोदय, वैभवदा, त्याच्यानंतर भाईवालम, नतू, पन्या, बस एवढे आहेत.
तिकडे आहे. हा का? अरे हा बघ.
प्रणय राव, ऋतिक आणि विनोद रुपये आणि शिवाद आहे ना.
दिल्या आता.
दादा झोपला.
झोपला.
हां नाही आहे.
थंडी लागली.
ते फोन कर, कुठे ऋतिक कुठे आहे?
आमची गाडी आता आली, थोड्याच वेळात आता आम्ही निघू.
तेवढंच
आता एक्स्ट्रामध्ये गाडी तुम्हाला रुपया आता.
पुढं कर, पुढं कर.
नाही, हळूच गेलो.
एवढं काय रे?
शिवादा एक्स्ट्रा आलाय.
नाही, निल्या होता ना रे.
शिवादा एक्स्ट्रा आलाय.
शिवादा
कॅन्सल केलेला, जागा होणार नाही
झोपला तू.
निल्याला कॅन्सल केलेलं आहे.
आणि विनोद बागवे. चला गणपती बाप्पा.
त्याला खिडकी जरा खाली करायची होती.
फायनली इकडे मित्रांनो आम्ही पोचलो आहे. इकडे गाड्या पार्किंग करायचा थोडासा प्रॉब्लेम, कारण गर्दी जास्त असल्यामुळे रोडच्याच बाजूने गाड्या पार्क होतात. बाईकचं वगैरे जमून जातं, परंतु मोठ्या गाड्या असतील ना तर थोडा प्रॉब्लेम होतो आहे, कारण गर्दी तशी असते. अजून जायचं आहे, बरंच पुढे चालत जायचं आहे.
त्याच्यात अजून नसेल आवडलं तर तू गाणं टाक आणि मला टॅग कर.
या इकडे मित्रांनो जत्रेला सगळ्या वस्तू मिळतात. जर एखाद्याला जर आपला पुरा नवीन संसार जर मांडायचा असेल ना तर त्याने या जत्रेला यायचं, कारण इकडे A to Z वस्तू. आणि उद्याचा दिवस, उद्याचा जो अर्धा दिवस आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला इकडे भाजीपाला वगैरे पण मिळतो.
ताबेल.
थोडा कट करतो काय मग.
उद्या लागतात ना भाजीची वगैरे दुकान. चला लाईन मित्रांनो भरपूर आहे मंदिरात, थोडी कमी झाल्याच्या नंतर बघूया येऊया. मंदिराच्या भोवतालचा परिसर आहे आतमध्ये आणि पाठीमागे तिकडे दशावतार कार्यक्रम चालू झालेला आहे. हे बघा इकडून लाईन पूर्ण चालू आहे.
उडालं तिकडलं खाली राहिलं तर व्हिडिओ व्हिडिओ तरी येशील.
म्हातारा झाल्यावर व्हिडिओ परत बघू शकतो युट्यूबवर. हा, तुम्ही जसं जसं म्हातारं होत जाल ना तशा आठवणीने बघू शकता.
आम्ही इकडे दुकान घेऊन आलो होतो माहिती आहे का जत्रेला.
या जत्रेला
मग आम्ही जमली नाही कसल्या लोकांना
टोल चांगला आहे काय?
टोल चांगला आहे काय?
हो, टोल चांगला आहे. हो कडक आहे, बरं आहे. जे लांजात नाही तर ना इथे तरी घे.
100ला 3.
100ला 3 नाही.
यहाँ सब मिलेगा. जोडी विचारलं हा नंबर बघतो ना मी
हो.
अच्छा घ्यायला पाहिजे.
बनवून जातात.
होय.
ह्या बघून चक्कर यायला लागली तुला. ए बघ ए आया बुसा आहे.
ढकलताना व्हिडिओ काढशील माझी.
हा जा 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 ढकल ढकल इथे इथे ढकल.
अरे ढकलतोय की काय?
नाही मला ढकलायचं.
ऋतिक असं एखादं हे तू हे करायचं ना.
तिथं नाही आहे.
तो बघ नाव कोणते बघ.
कोरिया काय किती रुपये बोलते बोल ना विचार जा.
200 रुपयांचा असेल.
जा विचार जा. अडिकता अडिकता
हे पाहिजे ना.
आकली नाही बरोबर आहे.
दोरा कापला पाहिजे म्हणजे मशीनचा दोरा असतो ना आपला, आपला गवत कापायचा मशीनचा.
हा हा, समजलं ते. आकली बरोबर नाही त्याची, ही पातळ आहे, खराब आहे ते.
आता काय येणार नाही का दोरा?
त्याच्यामध्ये ॲल्युमिनियम मध्ये घालायला.
थोडं गॅप जाईल.
ते कोयत्यांचं कसं काय तिकडे पुढे? ही साईज आहे.
थोडसा 500ला
जो तो
पाटा आहे काय हो?
लोखंड आहे, ग्राइंडर आहे तो.
50 रुपये.
ही लाईट ही लावलेली आहे तू?
हा हे आहे ना मग.
ते हेशेवालं काय आहे ते, ते पंख्यावालं
ते हवा
मोबाईलला लावायची OTG लावून.
OTG आणि हे खेळायला
हा, OTG लावून मोबाईलला कनेक्ट करायची. अरे
आला काय शूटिंग चालू आहे? मग माझं दुकान पण आलं पाहिजे. माझं ऍडव्हर्टाईज पण करतो.
घेतलं ना भावा.
माझं दुकान आहे की रत्नागिरीला दुकान आहे माझं.
तर भावाचं दुकान आहे Akash mobile shop repairing and accessories.
तो मग आहे
हा, हेल्मेट काय?
चेक
हा एक पीस आहे, अजून एक पीस आहे. बघ
थांब.
मोबाईल चार्जमध्ये 180 रुपये.
हेल्मेट कसं आहे ते? 180, 180 दाखव जरा.
बघूया.
ते मग अशी राजा वाटतं हेच बघून गेला वाटतं,
इयरफोन वगैरे पाहिजे असेल तर 50 रुपये आहेत.
हा,
मोबाईल स्टँड वगैरे पाहिजे असेल तर 50 रुपये,
खतरनाक
आणि ती हेल्मेट
100 रुपये.
ही मोबाईलला लावायची, या लाईट यायची.
तसंच आहे. हा
चांगलं आहे.
रात्रीचा पण दिसेल याच्याने.
मग दिसेल त्याच्यातून.
घे बघ.
ॲडजस्टवाला पण आहे, ॲडजस्ट करू शकतो तिकडून.
प्रत्येक बाईकवर बरं आहे. रात्रीचा पण दिसत. हा बघ बघ.
ह्याला पण वापरू शकतोस तू गवत काढायला. नाही नाही लावून बघ ते, हे कर ना पट्टा बघ पाठीमागे ॲडजस्ट करायला आहे.
अरे नाही, रात्रीचा मस्त आहे.
सेल्फी स्टिक बघ मोठं आहे.
ह्यातली आहे माझ्याकडे.
हे इयरफोन वगैरे 50 रुपये,
ही 120.
100 रुपये.
150 पर्यंत बोल.
त्याच्यामध्ये 60 रुपयेवाला पण आहे, साधी आहे.
120, 150 पर्यंत 120 बोलला ना?
काय
हा 150 पर्यंत बोलतो.
120 आहे यार, 120.
हा
180 वाला असेल.
हे किती बोलला?
आम्ही विचार.
तुम्ही कुठे आहेत?
मग सांगत गेलं.
प्रसादी विसादी घेऊन झालेली आहे आणि पालखी याला वाढला वाटतं 3 वाजतील इकडे. तर थोड्याच वेळाने आम्ही घरी जाणार आहोत आता.
अरे ती गवैया
वासू.
आता काय खरं नाही.